नमस्कार, मी Punam Navghare माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा मनापासून एकदा स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही? मजेमध्येच असता. हमेशा हसत राहा, खेळत राहा आणि खुश राहा. तर इकडं बघू शकता मी केलेल्या आहेत भाकरी. तर ही पण भाकर भाजून गेलेली आहे. आता वाजलेली आहे तर 9:30, तरी पण आमचा कुलदीप काही उठला नाही अजून. तर मी भाकर भाजून घेते, आपण त्याला उठवत म्हणून. ते ही भाकर भाजून घ्यायची. कुलदीपचा पण बघा ना किती आळसीपणा आहे. 9:30 वाजले सकाळचे, तरी पण उठला नाही. जसं काय नाईटची ड्युटी करूनच आलाय तो. अवघड पोरगं झालं बाप्पा. तर बघा इतका मस्त झोपी गेलेला, जसं काय नाईटची ड्युटी करून आलेला आहे तो. बघा दादा, ए कुलदीप, कुलदीप उठतो का? हां बघा आळीन पेन कसं केले सगळं गादीवरचं. उठ लवकर, उठ उठ उठ. उठायचं काही नावच घेत नाही. उठ म्हणला का परत उठतो आणि अजून झोपी जातो. उठ उठ दादा. बघा मी कुलदीप किती हुशार आहे, लगेच उठून जातो. आता हुशार आहे ना, तुला शाळेत जायचं का नाही? हां नाही जायचं. किती कंटाळा करून घेतो रे ती. हां उठ लवकर, शाळेत जायचं ना तुला. तुझं रोजचंच नाटक आहे बरं का. जसं काय नाईटची ड्युटी करून आलेला राहतो असं झोपून जातो तो. आता कुलदीप एकदम हुशार आहे, आता लगेच उठून जातो माझा वाघ. त्याचं नावच घेत नाही, जाऊ दे त्याचा चहा पण आता त्याला चहा द्यायचा नाही. उशिरा उठते ना त्याच्यामुळे चहाच नाही देणार त्याला. हा ना बिना उगाच.